सगळ्या नात्यांना शब्दांची गरज नसते. काही नाती तुटतानाच आपली ओळख करून देतात आणि तेव्हाच कळतं की ज्यांना आपण मन दिलं, त्यांना आपल्या मनाची किंमत कधीच नव्हती. नातेसंबंध हा शब्द दिसतो तितका हलका नाही आणि ऐकू येतो तितका गोडही नाही. कारण नाती जपली जातात मनाने, पण तुटतात अपेक्षांमुळे. तुम्ही कितीही मजबूत असलात तरी नातं ढासळलं की मन मात्र कमकुवत होतंच. खरं तर नातं संपत नाही, फक्त बोलणं थांबतं आणि त्या शांततेतून शेकडो प्रश्न जन्म घेतात, पण एकाचंही उत्तर मिळत नाही. कधीकधी वाटतं, आपणच जास्त जपलं का? आपणच जास्त दिलं का? आणि आपणच एकटे का उरलो? नातं तुटण्यासाठी मोठी कारणं लागत नाहीत. थोडं थोडं दुर्लक्ष वेलीप्रमाणे वाढत जातं आणि एक दिवस संपूर्ण नातं गिळून टाकतं. माणसांची सवयच अशी की गरज असेपर्यंत तुम्ही महत्त्वाचे, गरज संपली की तुमची जागा क्षणात बदलून टाकतात. दुखतं ते नातं तुटल्यामुळे नाही, दुखतं ते इतकं दिल्यावरही आपण पुरे पडलो नाही या जाणीवेमुळे. नाती तुटली तरी आठवणी तुटत नाहीत. त्या शांत रात्रींमध्ये आपल्याला आतून खूप काही सांगून जातात. पण लक्षात ठेवा, नातं संपलं म्हणजे तुमची किंमत कमी झाली असं नाही. फक्त इतकंच, तुमची किंमत ओळखणारं योग्य मन तुम्हाला कुठेतरी पुढे वाट पाहतंय. नातं तुटणं शेवट नसतो. शेवट तेव्हा होतो जेव्हा तुम्ही स्वतःला कोणाच्या महत्त्वासाठी त्रास देणं थांबवता. कारण खरं नातं कधी सोडून जात नाही, ते तुमचं मन भरून ठेवतं.